शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी आणि आठवीचा निकाल आज जाहीर करण्यात आला आहे. सदरचा निकाल पालकांसाठी सुद्धा पाहता येतो आणि शाळेचा एकत्रित निकालसुद्धा पाहता येतो. या व्हिडिओमध्ये आपण शाळेचा एकत्रित निकाल कशा प्रकारे पाहायचा याविषयीची माहिती पाहणार आहोत. यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केलं तर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचा आहे MSCE Pune आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला जी पहिली लिंक दिसते ww.mscepune.in, तिला टच करा. ती लिंक आपल्यासमोर ओपन होईल. ओपन झाल्यानंतर आपल्याला डाव्या बाजूला या ठिकाणी आपण पाहू शकता शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी व आठवीची ही जी टॅब आहे, या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या टॅबला क्लिक केल्यानंतर आपण शिष्यवृत्ती परीक्षेचं जे मुख्य पेज आहे त्या मुख्य पेजवर जातं आहे. या ठिकाणी आपल्याला शिष्यवृत्ती संबंधात सर्व माहिती पाहायला मिळेल. ज्या नवीन नवीन अपडेट असतात त्यासुद्धा याच संकेतस्थळावर आपल्याला पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण उजव्या बाजूला जर पाहिलं तर शिष्यवृत्ती परीक्षा निकाल फेब्रुवारी 2025 न्यू अंतरिम निकाल विद्यार्थ्यांसाठीची एक टॅब आहे आणि ह्या डाव्या बाजूला अंतरिम निकाल शाळांसाठीची एक टॅब आहे. तर आपल्याला आता शाळांसाठीचा निकाल कसा पाहायचा असल्यामुळे आपण अंतरिम निकाल शाळांसाठी ह्या लिंकला क्लिक करूया. या लिंकला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक नवीन पेज ओपन होईल. या पेजवर आपल्याला UDISE क्रमांक, जो आपल्या शाळेचा UDISE number आहे तो UDISE number टाकायचा आणि शिष्यवृत्ती परीक्षेचे फॉर्म भरताना जो पासवर्ड टाकला होता तोच पासवर्ड या ठिकाणी आपल्याला भरायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन करायचा आहे. जर आपला पासवर्ड विसरला असेल आणि जर मुख्याध्यापकांचा तोच मोबाईल नंबर असेल तर फॉरगॉट पासवर्डवर क्लिक करूनसुद्धा आपण इथं UDISE number टाकून नवीन पासवर्ड मिळवू शकतो. आता या ठिकाणी आपण UDISE number टाकूया आणि UDISE number आणि त्याच्याखाली पासवर्ड टाकल्यानंतर अशा प्रकारे आपल्यासमोर लॉग इनचा झालेलं दिसून येईल. तर लॉग इन झाल्यानंतर आपण या ज्या आडव्या तीन डॉट आहेत त्या आडव्या तीन डॉटला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर इथं आपल्याला अंतरिम निकालाची सांख्यिकीय माहितीला क्लिक करायचं आहे. त्यामध्ये स्टँडर्ड 5th and standard 8th असे दोन क्लास आपल्याला दिसतील. मला फिफ्थचा पाहायचा आहे, त्यामुळे फिफ्थला क्लिक केलं. फिफ्थला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर त्या विद्यार्थ्याची इथं संपूर्ण माहिती येते. त्याचा नाव येतं आहे, मीडियम येतं आहे, फिमेल जेंडर येते, कास्ट कॅटेगरी, डिसॅबिलिटी वगैरे काय असेल तर, आणि या ठिकाणी त्याला मिळालेले गुण म्हणजे मॅक्झिमम गुण 150, 150, 300, पेपर 1ला मिळालेले गुण आणि पेपर 2ला मिळालेले गुण असे टोटल 150 गुण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर अशा प्रकारे हा जो रिझल्ट आहे, इंटरिम रिझल्ट लास्टला तो पात्र म्हणजे तो विद्यार्थी पास झालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. त्यानंतर आपल्याला हे जर मार्क लिस्ट पाहायचं असेल ह्या विद्यार्थ्याचं तर इथं आपण क्लिक करू शकतो. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे त्या विद्यार्थ्याचं मार्क लिस्ट दिसून येईल. त्यानंतर डाउनलोड करण्यासाठी प्रिंट या ऑप्शनला क्लिक करा. त्यानंतर या वरच्या तीन डॉटला क्लिक करा आणि सेव्ह PDFला क्लिक करा. सेव्ह PDFला क्लिक केल्यानंतर रिझल्ट सेव्ह करूया.
तो रिझल्ट आपल्या फोनमध्ये सेव्ह होईल. अशा प्रकारे आपण या पेजवर सर्व विद्यार्थ्यांचा रिझल्ट पाहू शकतो. इथे फक्त एकच विद्यार्थी पाचवीच्या वर्गात परीक्षेला बसले असल्याकारणाने एकाच विद्यार्थ्याचा रिझल्ट दिसतोय, तर आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचा रिझल्ट याच ठिकाणी पाहता येतोय. आठवीचा रिझल्ट पाहण्यासाठी आपण या तीन आडव्या रेषा याला क्लिक करून 8ला टच करा आणि तिथं रिझल्टचा ऑप्शन येईल, त्याला क्लिक करा. आता या शाळेमध्ये आठवीचे विद्यार्थी नसल्यामुळे तो रिझल्ट आपल्याला दिसत नाही. अशा प्रकारे आपण शाळेचा एकत्रित रिझल्ट या ठिकाणी पाहू शकतो. धन्यवाद.